नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मेगा भरती व मराठा आरक्षणाबद्दलचं आणखी एक अपडेट आहे. या ठिकाणी काल हायकोर्टामध्ये मराठा आरक्षणाबद्दल सुनावणी झाली आणि नेमकं काय घडलं त्याची सविस्तर माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे. मराठा आरक्षणाबाबत सहा फेब्रुवारीपासून अंतिम सुनावणीला सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी कालच्या सुनावणीमध्ये सरकारने कोर्टाला परवानगी मागितली होती की या मराठा आरक्षणाअंतर्गत नियुक्त्यांना परवानगी द्यावी, नियुक्तीपत्रकं द्यायला, पण या ठिकाणी कोर्टाने त्या ठिकाणी नियुक्तीपत्रके द्यायला मात्र स्थगिती दिलेली आहे. मेगा भरतीला या ठिकाणी स्थगिती नाही, पण ज्या नियुक्त्या आहेत नवीन आरक्षणानुसार एस सी बी सी सोळा आरक्षणानुसार त्या नियुक्त्यांना द्यायला परवानगी दिलेली नाही, त्याला स्थगिती दिलेली आहे. मेगा भरतीतील नियुक्त्यांना या ठिकाणी स्थगितीच दिलेली आहे, पण परीक्षा घेऊ शकतं सरकार. मराठा आरक्षणाशी संबंधित याचिकांवर सहा फेब्रुवारीपासून अंतिम सुनावणी घेण्यात येणार असल्याचे उच्च न्यायालयाने बुधवारी सांगितले. तोपर्यंत महाभरतीत यशस्वी झालेल्या उमेदवारांना नियुक्त्या करणार नसल्याची हमी सरकारने न्यायालयात दिली. मराठा आरक्षणाच्या नव्या कायद्यानुसार सुरू केलेली महाभरतीची प्रक्रिया सुरूच राहील, मात्र यशस्वी उमेदवारांना नियुक्तीपत्रक दिले जाणार नाही अशी हमी राज्य सरकारने गेल्या सुनावणीच्या वेळी न्यायालयाला दिली होती. न्यायमूर्ती रणजित मोरे आणि न्यायमूर्ती भारती डांगरे यांच्या नव्या खंडपीठासमोर बुधवारी या प्रकरणी सुनावणी झाली. सुनावणीच्या सुरुवातीलाच महाभरतीतील यशस्वी उमेदवारांना नियुक्तीपत्रके दिली न जाण्याबाबत केलेले आश्वासन कायम ठेवण्यास आपण इच्छुक नाही असे सरकारच्या वतीने ज्येष्ठ वकील विजय थोरात यांनी न्यायालयाला सांगितले. गेल्या काही वर्षांपासून सरकारी नोकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रिक्त पदे आहेत, ती तातडीने भरण्याची गरज आहे. तसेच ही पदे न्यायालयाच्या अंतिम आदेशाला अधीन राहून भरली जातील असे आश्वासन देण्याची तयारी सरकारतर्फे दाखवण्यात आली. याशिवाय आता वैद्यकीय प्रवेशांना सुरुवात होईल, त्यामुळे नियुक्ती न करण्याबाबतच्या हमीचे वक्तव्य कायम ठेवता येऊ शकत नसल्याचा थोरात यांनी पुनरुच्चार केला. न्यायालयाने मात्र सरकारचे हे म्हणणे फेटाळून लावले. सरकार जर नियुक्तीपत्रके न देण्याबाबतचे आपले आश्वासन सरकारने पाळावे असं सांगितलेलं आहे मित्रांनो, कारण ही न्यायालयीन बाब आहे आणि जोपर्यंत अंतिम निकाल येत नाही तोपर्यंत याची अंमलबजावणी होऊ नये आरक्षणाची असं सांगितलेलं आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल न्यायालयात आहे. मरा मराठा समाजाला आरक्षण देण्याची शिफारस करणारा राज्य मागासवर्ग आयोगाचा संपूर्ण अहवाल राज्य सरकारने बुधवारी न्यायालयात सादर केला. त्यामुळे आयोगाचा संपूर्ण अहवाल जशाच्या तसा याचिकाकर्त्यांना उपलब्ध करायचा व सार्वजनिक करायचा की नाही याचा निर्णय न्यायालय अठ्ठावीस जानेवारीला देणार आहे. तर मित्रांनो, मेगा भरतीच्या जाहिरातीवर या ठिकाणी मेगा भरतीच्या परीक्षांवर बंदी नाही तर नियुक्तींवर बंदी आहे, त्यामुळे परीक्षांची जाहिरात येऊ शकते मित्रांनो, पण ती सरकारच्या मानसिकतेवर अवलंबून आहे, ही पण तेवढीच गोष्ट खरी आहे. तर काय होतं ते पाहूत. आपले विचार आपली मतं प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.